असं काय झालं की आम्ही तिघांनी पळ काढून घरी आलो. नमस्कार फ्रॉम ईश्वरपूर. इश इस्लामपूरचे नाव ना ईश्वरपूर झाले, त्यामुळं नमस्कार फ्रॉम ईश्वरपूर. आज मी, भाग्यश्री आणि ओमकार ना आम्ही देवाला गेलेलो आणि देवाला जाताना ना आम्ही शॉर्टकटनं गेलेलो, त्यामुळं ना मध्ये दत्तांचं मंदिर लागलेलं. मग दत्तांच्या मंदिरात गेलो आणि पाऊस पण होता, त्यामुळं आम्ही तिथे थांबलेलो. त्यानंतर आम्ही गणपतीच्या मंदिरात गेलो, तिथं पण आमचं छान दर्शन झालं. फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज घेतले. त्यानंतर आम्ही रेणुकाच्या मंदिरात गेलो आणि ही मूर्ती पाहून ना खूप प्रसन्न वाटलं. त्यानंतर देवाचं दर्शन घेतलं आणि बॅक साईडला ना असं म्हणजे कॉईन चिकटवायचा आणि तो जर तो जर कॉईन चिटकला ना तर आपली इच्छा पूर्ण होते. तर ह्या ओंकारचा कॉईन चिकटलेला आणि ते बघून तो भरपूर आनंदी झालेला. त्यानंतर ना ईशा भरपूर किरकिर करत होती, आम्हाला काही क खाऊ पण दिलं नाही आणि काय नाही. त्यामुळे आम्ही ना रिक्षा केली आणि आम्ही घरी परत आलो. थोडक्यात आम्ही तिथून पळ काढला. चला.